आज आपण बनवणार आहोत तोंडाला पाणी सुटेल असा एकदम झणझणीत आणि चविष्ट कैरीचा ठेचा. उन्हाळ्याचा सीझन चालू झाला म्हणजेच कैऱ्यांचा सीझन येतो, त्यातलाच हा एक ठेचा. कैरीचा ठेचा म्हटला तर माझा फार फेवरेट आहे. हा आपण पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा नुसता भातासोबतही खाऊ शकतो, एकदम मस्त लागतो. तर hi, welcome to Roshni's kitchen. चला तर मग आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी लोखंडी तवा घेतला आहे, त्यावर थोडंसं तेल गरम करून चार ते पाच हिरव्या मिरच्या मी फ्राय करायला टाकल्या आहेत. इथे हिरव्या मिरच्यांना थोडासा काळा रंग यास तर आपल्याला छान या फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि याच्यामध्ये भरपूर सारा लसूणच्या पाकळ्या आपल्याला याच्यात घालायच्या आहे. लसूण पण आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटनुसार तुम्ही अजून मिरच्या कमी जास्त पण ॲड करू शकता. तर ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. या उन्हाळ्यात हा कैरीचा ठेचा फारच छान लागतो. उन्हाळ्यात भाज्या खायला खूप कंटाळा येतो, त्यामुळे तोंडी लावण्यासाठी हा ठेचा एकदम परफेक्ट आहे. सो इथे मी थोडेसे मिरच्या आणि लसूण बाजूला करून थोडंसं जिरं टाकून जिरं पण छान फ्राय करून घेते मी आणि हे एकसारखं मिक्स करते, ते खाली जळायला नको किंवा चिटकायला नको त्यामुळे. त्यानंतर इथे मी थोडेसे शेंगदाणे ॲड करून शेंगदाणे पण छान फ्राय करून घेणार आहे. हे आपल्याला एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, कुठल्याही प्रकारचं हे जळलं नाही पाहिजे, त्यामुळे आपल्याला कंटिन्यू हे हलवत राहायचे आहे. तुम्हाला हा कैरीचा ठेचा कसा वाटतो याची मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. सबस्क्राईब बटनला नक्की क्लिक करा. इथे मी दोन ते तीन मिनटं कंटिन्यू असं मिक्स करत राहिले आणि हे माझं भाजून रेडी झालं आहे. सो मी आता हे गार करायला बाजूला ठेवते.
इथे मी एक कैरी घेतली आहे स्वच्छ वॉश करून.
इथे मी एक कैरी घेतली आहे वॉश करून, त्याचं मी पुढचं हे असं नाईफने कट करून घेतलं आहे.
ती मी असं कट करून घेणार आहे.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे कैरी किसून पण घेऊ शकता. मी इथे कैरी किसून घेतलेली नाही आहे. काही कैऱ्यांची जी साल असते ती साल जाड असते, त्यामुळे ते किसायला जड जातं, त्यामुळे तुम्ही वरची साल काढून मग किसू शकता किंवा डायरेक्टही किसू शकता.
मी जेवढी कैरी
आता इथे मला जेवढी कैरी लागेल तेवढीच कट केली मी आणि तेवढीच मी इथे किसून पण घेणार आहे किसणीने. व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे इथे मी किसून घेतली सगळी, जेवढी कैरी मला हवी होती तेवढी. हा ठेचा अगदी आंबट गोड लागतो चवीला आणि मला ह्या आंबट गोड ह्या ज्या गोष्टी आहेत त्या फार आवडतात, चिंच, कैरी, बोरं लहानपणापासून. सो इथे माझी कैरी किसून झाली आहे. त्यानंतर इथे मी मिक्सरच्या जारमध्ये जे आपण मिरची, शेंगदाणे, लसूण हे जे आपण फ्राय केलं होतं तव्यावर, हे सगळं मी मिक्सर जारमध्ये काढून घेतलं आहे. हे छानपैकी गार झालं आहे.
हे मिक्सर जारमध्ये टाकल्यानंतर याच्यात मी चार ते पाच कढीपत्त्याचे पानं आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे मी आधी मिक्सरमध्ये थोडंसं आबडधोबड दळून घेणार आहे. आपल्याला याची फाईन पेस्ट करायची नाही आहे, आपल्याला फक्त हे एकदा फिरवायचं आहे बस. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये असा हे आपल्याला जाडसर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲडून ॲड करून घ्यायचं आहे. मीठ ॲड केल्यानंतर जी कैरी आपण किसली होती ती पूर्ण कैरी याच्यात टाकायची आणि हे एकदाच आपल्याला फिरवायचं आहे, जास्त वेळा फिरवायचं नाही. बघू शकता हे सगळं मी मिक्सर जारमध्ये टाकून हे ग्राइंड केलं आहे आणि ग्राइंड केल्यानंतर तुम्ही याची पेस्ट बघा ही कशी रेडी झाली आहे. तर हा आपला ठेचा इथे रेडी झालेला आहे. तुम्ही हा पोळीसोबत, भाकरीसोबत, इव्हन पराठ्यासोबतसुद्धा खाऊन बघा. आंबट गोड ठेचा, कैरीचा ठेचा एकदम छान परफेक्ट रेडी आहे जस्ट पाच मिनिटात. तर ह्या उन्हाळ्यात तुम्ही नक्की हा कैरीचा ठेचा करून बघा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनललाही सबस्क्राईब करा. वरतून लिंबू पिळून घेऊन it's ready. कशी वाटली व्हिडिओ मला नक्की लिंकमध्ये कमेंट करून सांगा. Thanks for watching my video.